पळून जाणाऱ्या मुलींमुळे, म्हणतात पळून जाणाऱ्या मुलींमुळे 25 ते 30 मुलींचे शिक्षण थांबतंय. जर एखाद्या गावात एखाद्या मुलीचं प्रेम प्रकरण उघडकीस आलं किंवा तिने आंतरजातीय विवाह केला तर तिच्या आजूबाजूच्या मुलींचे शिक्षण थांबवले जाते, त्यांचं कमी वयात, वयात येण्याआधीच लग्न लावून दिलं जाते. महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशाच्या 22% बालविवाह होतात. देशामध्ये 70 जिल्ह्यामध्ये सर्वाधिक बालविवाह होतात आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील सावित्रींच्या महाराष्ट्रामध्ये 17 जिल्हे आहेत. मराठवाड्यात आजही सर्वच जिल्ह्यांमध्ये बालविवाह होतात. संभाजीनगर, जळगाव, नागपूर, अमरावती, अकोला, पुणे इथे अजूनही बालविवाह होत आहेत. तुम्हाला वाटेल हे भटक्या विमुक्त जातींमध्ये होत असेल, आदिवासींमध्ये होत असेल, तर असं नाही. हे त्यांच्यामध्ये तर होतच आहे, पण सर्वच जातींमध्ये होते, सर्वच आर्थिक क्षमतेच्या लोकांमध्ये होत आहे. यामागे हुंडा, मुलींची संख्या कमी असणे, त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न, स्थलांतर हे देखील कारणे आहेत. कायदे बालविवाह विरोधात आहे, कायदे कौटुंबिक हिंसाचाराविरोधात आहेत, हुंड्याविरोधात आहेत, पण जोपर्यंत मुलींचे सक्षमीकरणासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी खऱ्या योजना आखल्या जाणार नाहीत तोपर्यंत महाराष्ट्राची ग्राउंड रियालिटी बदलणार नाही.